ज्ञानदीप लावू जगी.
आपण हिंदू आहोत मायबाप, जागे व्हा. आज आम्ही कुठेतरी थांबल्यासारखं वाटतोय, कुठेतरी हादरतोय, कुठेतरी घाबरतोय. यवन येत आहे आमच्या आया बहिणीवर अत्याचार करून या मातीमध्ये आमच्या आया बहिणीला हिनवलं जात आहे. अरे आम्ही छत्रपती शिवरायांच्या मातीतली लेकरं आहे, धर्मवीर संभाजी राजांच्या मातीतली माणसं आहे. निधड्या छातीला सारा हिंदुस्थान हलवून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्या देवांनी ज्याला झुकून मुजरा केला असा हिंदवी स्वराज्याचा गणपती, भूपती, अष्टपती, महापती, रणपती, इंद्रजमी चंबपरा, वाडूस अंबपरा, दावणसी दंबपरा, संतृती हापरा, सयार शिवराज आहे. छत्रपती शिवरायांच्या मातीतली माणसं. ऐका राजा हो, हे भजन चाललंय, कीर्तन चालली, प्रवचन चालली आहे. अजून दहा वर्षामध्ये हे कीर्तन प्रवचन बंद होतील, लक्षात ठेवा. त्याचं कारण आहे आम्ही हिंदू. आज जर जागे झालो नाही, उठलो नाही, पेटलो नाही तर एक दिवस असं होईल, चालू कीर्तनामध्ये या मंडपमधून यवन येतील आणि चालू कीर्तनात आमच्या आया बहिणीला पळवतील. लक्षात ठेवा, जागे व्हा. अरे आमचा एक देव हिंदू हिंदू योद्धा पेटून उठलाय. आमचा जणू अयोध्याचा राम, पंढरीचा पांडुरंग, गोकुळेचा कृष्ण म्हणजे आमचे गुरुवर्य महंत रामगिरी महाराजांचं वाणी ऐका. उभा महाराष्ट्र पेटून उठवला माणसानं. का? अरे ज्या माय माऊलीची पोरगी यवन पळवता तिच्यावर अन्याय अत्याचार होतो, जागे व्हा. एवढं टायमाचं कीर्तन घरी घेऊन जाऊ नका, एवढे दोन मिनिटाचे वाक्य घरी घेऊन जा. अरे ज्या बापाची पोरगी यवनानं पळवली, ज्या माय माऊलीची पोरगी यवनानं पळवली, त्या माय माऊलीच्या अंतकरणाला आणि त्या बापाच्या अंतकरणाला काय वेदना होतात फक्त त्या बापाला माहिती ना आईला माहिती, आम्हाला माहित नाही. ज्या दिवशी आमच्यावर वेळ येईल ना त्या दिवशी आम्ही म्हणू खरं होते, खरं होतं. अरे जागे व्हा, काय अन्याय चाललाय आमच्या मातीमध्ये. अरे आमच्याच मातीमध्ये येऊन आमच्याशीच त्या ठिकाणी महाराज गद्दारी करायची. जागे व्हा, पेटून उठा राजा हो. माझ्या माय मावल्यांना एक विनंती करून सांगेल, घरी असणाऱ्या पुरींना सांगा, इथे बसलेल्या तरुण मुलींना विनंती आहे, ताई तुला शाळेमध्ये जाताना जाऊ नको, लक्षात ठेव. या मातीमध्ये मुस्लिम समाजाची स्त्री राहते, अंगावर बुरखा परिधान करते, संपूर्ण अंग झाकून काढते महाराज. आणि आमच्या हिंदूची मुलगी, आमची तुमची मुलगी अंगावरती कमी वस्त्र घालते महाराज. म्हणून हात जोडून सांगेल, ताई तुला शाळेत जाता आलं नाही जाऊ नको, काम करता आलं नाही करू नको, भांडे धुता आले नाही धुऊ नको, शेतात कष्ट करता आले नाही करू नको, धुणं धुता आले नाही धुऊ नको, पण तुझ्या वस्त्रांमुळं आणि असली चाळ्यांमुळे तुझ्या सोन्यासारख्या मायबापाची मान या समाजात खाली होणार नाही, असं कृत्य करू नको. बस आपलं कीर्तन सक्सेस झालं दादा, जागे व्हा. अरे एवढ्या एवढ्या पुरींवरती अन्याय अत्याचार होतोय महाराज, आम्ही जातो का कुणाच्या वाट्याला? मग आमच्या वाट्याला काय येतात?
आणि आज जर आम्ही जागे झालो नाही, आज जर आम्ही हिंदू पेटून उठलो नाही तर प्रत्येकावरती ती वेळ येईल, लक्षात ठेवा. म्हणून सगळे जागे व्हा, एकत्र या महाराज. या भगव्या ध्वजाचं त्या ठिकाणी रक्षण करायचं असेल तर आम्हाला सर्वांना एकत्र यावं लागेल. अरे माझ्या पंढरपूरच्या पांडुरंगाकडे कुठं जात नाही पाहत नाही महाराज. अंगावर सुरी चालली गेली किंवा एखादा जखम झाली त्यातून एखादा थेंब पडला, रक्त हे सगळ्यांचं लाल आहे. तसा आमचा तुमचा देव सुद्धा सर्वांचा पंढरपूरचा पांडुरंगच आहे. म्हणून जातीपेक्षा मातीला ना मातीपेक्षा जातीला मानायला शिका. ना नेत्याशी ना पक्षाशी बांधिलकी मराठी माणसाशी, ना राज्य करण्यासाठी ना सत्तेसाठी. हा जीव तळमळतो तो फक्त सर्व हिंदू बांधवांसाठी, सर्व हिंदू बांधवांसाठी एकत्र या, या मातीत लढा, पेटून उठा माईबाप. दुसरं वाक्य माझ्या तरुण माझ्या मित्रांना विनंती करणं, व्यसनापासून दूर राहा, व्यसन करू नका राजा हो. ही माय माऊली कोणाची तरी बा त्या ठिकाणी आई आहे, त्या ठिकाणी महाराज कोणाची तरी पोरगी आहे. अरे कोण्या बापाची पोरगी आहे, कोण्या आईची मुलगी आहे, ती तुझ्या घरी आली महाराज, माई बापाचं माहेर सोडून इकडं आली आहे संसार करण्याकरता. आणि व्यसन करून तुम्ही जर प्रपंच उद्ध्वस्त करत असाल, चांगला प्रपंच जर तुम्ही उद्ध्वस्त करत असाल, रस्त्यावर आणत असाल, उपयोग काय आहे? अरे तिने एवढं घरदार सोडून तुमच्या दारात आली. काही लोक म्हणतील महाराज ढवळे महाराज तुम्ही लई व्यसन बोलू राहिले, लई दारुड्या बोलू राहिले, एवढा राग येत असेल बाबा तर तुमची स्वतःची पोरगी एखा तुमची स्वतःची बहीण एखाद्या दारुड्याला देऊन पा, मग कळेल तुम्हाला काय अवस्था होती महाराज. म्हणून व्यसन करू नका राजा हो, प्रपंच उद्ध्वस्त होतात. म्हणून आज जाता जाता एकच विनंती तुम्हा मला करून जाईल, आनंदी राहा, प्रेमानं राहा. माझ्या जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबराईच्या जीवनानं दिलेलं ग्रंथ जे आहे त्या ग्रंथाचा आधार घ्या. त्या ग्रंथाच्या मातीत आम्ही तुम्ही जन्मलोय. आजही ज्ञानोबराईचं जीवन पाहिलं, आचा आषाढी वारीला जर माऊलीची पालखी निघाली, आजही महाराज त्या आषाढीच्या दिंडीला निघताना माऊलीच्या मंदिराचा कळस आजही हलतो. आणि जणू पंढरीच्या वाटेचं वेड लागतं त्याला, पण कळसाला सुद्धा आम्हाला हातपाय देवानं दिले, आम्हाला नाही वेड लागत. निर्जीव कळसाला देवाची वा त्या ठिकाणी वाट धरावी वाटते. तुकाराम बिजेला जर कधी गेला तर आजही बारा वाजून सात मिनिटानं नांदुरखी नावाचा झाड हलतं, त्याला भेट लागते पांडुरंगाच्या भेटीची. आम्हाला का लागू नये? आणि त्या कुरुमदासाला हातही नव्हता आणि पायही नव्हता, लोटांगण घालत पंढरपूरच्या पांडुरंगाच्या भेटीला गेला. नाही जाता आलं देवाला, जाऊ नका बुवा, फक्त घरच्या माईबापाची सेवा करा. झालेली सेवा भगवंताच्या चरणी आपण समर्पित करणार आहे. त्या ठिकाणी कैलासवासी लक्ष्मीबाई भानुदास पाटील जगताप या पवित्र अशा माता आपल्यातून निघून गेलेल्या आहे. पुन्हा एकदा आलेल्या सर्वांच्या वतीनं मातेला भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. घ्यायचे का उलटे सुलटे कसे घ्यायचे मला सांगा, तुम्ही काळजी करू नका, मला सांगा फक्त तुम्ही कसे घेऊ, तिरके घेऊ का सुईचे घेऊ, ही भगवंताची देणगी, माझं काय नाही, मी गादी वय तोपर्यंत कसं सांगा, उलटे घेऊ का खालून?
खालून.
बरं ठीक आहे. बघा दादा तिकडे बॅनर कपा, माझ्याकडे पाहू नका. त्या ठिकाणी महाराज दादांचा आई साहेबांचा नातू आहे, लक्ष्मीबाई आई साहेबांचा, त्या नाताचं नाव आहे अमोल त्या ठिकाणी भारत पाटील.
त्या ठिकाणी जगताप. तदनंतर प्रमोद दौलत पाटील जगताप सर्वांना माहिती आहे. तदनंतर त्यांच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी महाराज देवेंद्र दादा आहेत, देवेंद्र भारत पाटील त्या ठिकाणी महाराज जगताप आहे. तदनंतर धनंजय दौलत पाटील त्या ठिकाणी जगताप आहे. तदनंतर सर्वांना माहिती तात्या तात्या बाळासाहेब पाटील जगताप आहे. तदनंतर देवराम, तिकडे बघा माझ्याकडे पाहू नका, देवराम त्या ठिकाणी कुंडलिक पाटील जगताप. तदनंतर त्यांची त्या ठिकाणी मुलगी आहे, मुलीचं नाव बायडाबाई भगवान त्या ठिकाणी भगवान पाटील जांभळे. तदनंतर त्यांचा मुलगा आहे, मुलाचं नाव आहे भरत त्या ठिकाणी भानुदास पाटील जगताप. तदनंतर त्या ठिकाणी दौलत भानुदास पाटील जगताप. तदनंतर बाळासाहेब भानुदास पाटील जगताप. तदनंतर कुंडलिक भानुदास पाटील जगताप. आणि जी पवित्र अशी माता गेलेली आहे त्या मातेचं नाव आहे लक्ष्मीबाई भानुदास पाटील जगताप. हा परिवार आहे. विठ्ठल जय जय.